आजचं थंबनेल बघितल्यावर नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असणार. हो, ही डिश दिसायला जितकी सुंदर आहे चवीलाही तितकीच उत्कृष्ट आहे. चला तर मग बघू हे मटर रोल घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे. हे मटार रोल्स आतून अतिशय सॉफ्ट आणि बाहेरून मस्त क्रिस्पी लागतात. वळूया तर मग याच्या साहित्यकृतीकडे. साहित्यामध्ये लागणार आहे उकडलेला बटाटा, मटार, कॉर्नफ्लोअर, ब्रेड क्रम्स, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, चीजचे स्लाईस, लिंबाचा रस, मिरची पावडर, धणे, जिरं, बडीशेप, तेल आणि मीठ. सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप मटार घेऊ. मटार रोल्समध्ये जे Stuffing लागणार आहे त्यासाठी हे आपण बनवून घेत आहोत. आता आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत 7-8 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 4 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. त्याचबरोबर ह्यामध्ये ॲड करणार आहोत पाव टीस्पून बडीशेप, अर्धा टीस्पून जिरं आणि 1 टीस्पून धणे. ह्या सर्व गोष्टी खसखशीत वाटून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, पाणी वगैरे काहीही ॲड न करता आपण हे वाटून घेतलं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये 300 ग्रॅम बटाटे उकडून घ्यायचे आहेत. साधारणपणे 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेऊन किसणीवर किसून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपण चवीपुरतं अर्धा टीस्पून मीठ ॲड करू. आता आपण यामध्ये अर्धा कप कॉर्नफ्लोअर ॲड करू. हा 3 मध्यम आकारांच्या बटाट्याचा साधारणपणे 1.5 कप एवढा किस होतो, त्यासाठी अर्धा कप कॉर्नफ्लोअर हे प्रमाण आहे. हे आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून एक गोळा बनवून घेऊ. याचं चांगलं बाइंडिंग होण्यासाठी थोडासा तेलाचा वापर करायचा आहे आणि एक असा छान गोळा बनवून घ्यायचा आहे. याने आपण मटार रोल्सचं कवरिंग बनवणार आहोत. हा गोळा थोडा वेळ असाच बाजूला ठेवून तोपर्यंत आपण Stuffing बनवून घेऊ. इथे आपण पॅन तापत ठेवला आहे. यामध्ये 1 टेबलस्पून तेल ॲड करू. या पॅनमध्ये तेल चांगलं स्प्रेड करून घेऊ. आता मगाशी आपण जे मटार, आलं, लसूण ह्या सर्व गोष्टी वाटून घेतल्या होत्या त्या यामध्ये ॲड करायच्या आहेत. मटारचा कच्चेपणा जावा आणि तो छान शिजावा यासाठी आपण अशा प्रकारे हे तेलात परतून घेणार आहोत. धणे, जिरं, बडीशेप या सर्व गोष्टी यामध्ये घातल्यामुळे त्याचा एक मस्त स्वाद येतो, त्यामुळे या गोष्टी सेपरेटली घालण्याची काहीही गरज नाही. अशा प्रकारे परतून घेतल्यामुळे मटारचा हिरवस वास जातो आणि तो छान प्रकारे शिजतो. हे आता परतून घेण्यासाठी साधारणपणे किती वेळ लागतो असा तुम्हाला प्रश्न पडेल, तर साधारणपणे 7 ते 8 मिनिटांमध्ये हे ऑलमोस्ट शिजत येतं आणि त्यातलं मॉइश्चर निघून जातं. आता आपण बघू शकतो हे मटारचं Stuffing छान ड्राय झालेलं आहे आणि याचा कलरही थोडा चेंज झाला आहे. मटारचा जो थोडा हिरवस वास येतो तोही निघून गेला आहे. आता आपण ह्यामध्ये अर्धा टीस्पून मीठ ॲड करू.
त्याचबरोबर अर्धा टीस्पून गरम मसाला आणि अर्धा टीस्पून लिंबाचा रस. हे ॲड केल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता साधारणपणे 2 मिनिटं आपण असंच परतून घेणार आहोत. आता हे Stuffing तर अगदी परफेक्ट बनलं आहे. या स्टेजला गॅस बंद करूया आणि हे थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवू. हे थंड झाल्यानंतर आपण ह्यामध्ये चीज ॲड करणार आहोत. तोपर्यंत आपण कॉर्नफ्लोअरची स्लरी बनवून घेऊ. इथे आपण 1.5 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घेतला आहे. त्याच्यामध्ये साधारणपणे पाव कप पाणी ॲड करू. या कॉर्नफ्लोअरची आपण स्लरी बनवणार आहोत. साधारणपणे ताक असतं तेवढ्या कन्सिस्टन्सीची बनवून घ्यायची आहे. ही कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि मटारचं Stuffing थंड झालं असेल तर त्यामध्ये चीज ॲड करूया. हे मटारचं Stuffing पूर्णपणे थंड झालं आहे. त्यामध्ये ह्या आकाराच्या 2 चीज क्यूब आपण किसून घालायचे आहेत. लक्षात ठेवा, हे पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण त्यामध्ये चीज ॲड करणार आहोत. अशा प्रकारे हे चीज ह्यामध्ये ॲड करू. चीज ॲड केल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अगदी व्यवस्थित प्रकारे हे मिक्स करून घेऊ. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त चीज ॲड करू शकता. अशा प्रकारे चीज ॲड केल्यामुळे चीजची एक वेगळी टेस्ट ह्यामध्ये उतरते आणि मुलंही अतिशय आवडीने हे रोल्स खातात. त्यामुळे लहान मुलांना तसंच मोठ्यांना जेव्हा काही चटपटीत खाण्याची इच्छा होते त्यावेळी अशा प्रकारे केलेले मटार रोल्स हे अतिशय उत्तम पर्याय आहेत. आता आपण बघूया हे रोल्स कसे बनवायचे ते. त्यासाठी छोटासा हा पिठाचा एक गोळा घेऊ आणि त्याला छान असा गोल शेप द्यायचा आहे. जसं आपण मोदक बनवण्यासाठी पातं बनवतो तसंच या पिठाला असा हाताने शेप द्यायचा आहे. आता आपण ह्यामध्ये जे मटारचं Stuffing बनवलं आहे ते फिल करूया. जास्तीत जास्त जितकं Stuffing राहील तेवढं ह्यामध्ये फिल करायचं आहे. अशा प्रकारे हे सर्व बाजूने पीठ एकत्र करून घेऊन ह्याचा गोळा बनवूया आणि अशा प्रकारे हाताने एक गोळा बनवून घेऊ. त्यानंतर रोल करत अशा प्रकारे लांबट आकाराचा गोळा बनवून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला ज्या शेपचे आवडतील त्या शेपचे तुम्ही हे रोल्स बनवू शकता. त्यानंतर हा मटार रोल कॉर्नफ्लोअरच्या स्लरीमध्ये डीप करून घेऊया.
त्यानंतर आपण हा ब्रेड क्रम्बमध्ये फिरवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कोरड्या हाताने थोडं थोडं ब्रेड क्रम्स लावून घेऊ. इथे आपण ब्रेड क्रम्ब करण्यासाठी 2 ब्रेडचे स्लाइस कुरकुरीत भाजून घेऊन ते मिक्सरला लावून घेतले आहे. आपण बघू शकतो अशा प्रकारे हा मटार रोल फ्राय करण्यासाठी रेडी आहे. प्रत्येक मटार रोल बनवताना हाताला थोडं तेल लावूनच बनवा. अशाच पद्धतीने बाकीचे मटार रोल्सही बनवून घेऊया. हल्ली पाहिलं तर फ्राय करण्यासाठी नगेट्स अवेलेबल असतात, जे सर्वजण अगदी आवडीने खातात. अहो पण त्यातल्या प्रिझर्वेटिव्हचं काय? हेल्थच्या दृष्टीने हे अजिबात चांगले नसतात. पण जर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी मटर रोल्स बनवले तर ते फ्रेशही खाता येतील आणि अतिशय टेस्टीही लागतील. आणि अशा प्रकारे ब्रेड क्रम्समध्ये डीप केल्यामुळे त्याचा मस्त क्रिस्पीनेसही टिकून राहतो. काय मग जेव्हा चटपटीत खाण्याची इच्छा होईल त्यावेळी हे मटर रोल्स करून बघाल ना तुम्ही? जर एकदा अशा प्रकारे मटर रोल्स बनवून बघितले तर लहान मुलंच नव्हे पण मोठी माणसं अगदी झटक्यात हे मटर रोल फस्त करतील. तर हे बघा, अशा आकाराचे 8 ते 10 मटर रोल्स अगदी आरामात बनवता येतात. आता हे रोल्स फ्राय करून घेऊ. कढईमध्ये तेल मस्त तापवून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक एक मटर रोल सोडू. जर तुमची या आकाराची कढई असेल तर एकावेळी 4 मटर रोल्स अगदी सहजपणे फ्राय करता येतील. आपण बघू शकतो या मटर रोलची एक बाजू व्यवस्थित भाजली आहे. आता दुसरी बाजू देखील भाजून घेऊ. हे मटर रोल्स व्यवस्थित भाजून झाले की आपण ते टिश्यू पेपरवर काढणार आहोत, त्यामुळे यातलं सगळं तेल निथळून येतं आणि हे अजिबात ऑइली बनत नाही. साधारणपणे 1 ते 1.5 मिनिट होऊन गेलेलं आहे. आता हे मटर रोल्स मस्त खमंग भाजलेले दिसत आहेत. लक्षात ठेवा, मीडियम फ्लेमवरच आपण हे तळून घेत आहोत. हे मटर रोल्स तर व्यवस्थित भाजले आहेत. आता हे आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊ. सुरुवातीला अशा प्रकारे झाऱ्यावर हे तेल काढून घ्यायचं आहे. मस्त असे क्रिस्पी मटर रोल्स खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. बघूया तर मग आपले मटर रोल्स झालेत तरी कसे.
क्रिस्पी झाले छान, हे बघा वरून कुरकुरीत आहे.
अशाच पद्धतीने आपल्या मटर रोलचा पुढचा लॉटही पटकन फ्राय करून घेऊ.
काय मग आजची मटर रोलची रेसिपी कशी वाटली ते कळवाल ना आम्हाला कमेंटमध्ये. तसंच तुम्हाला उपवासासाठी बटाटा पॅटीसची रेसिपी पाहिजे असेल तर त्याची लिंक वरती आय बटनमध्ये दिली आहे, ती रेसिपीही नक्की जाऊन बघा. अशाच नवीन नवीन छान छान आणि झटपट होणाऱ्या रेसिपी आम्ही खास तुमच्यासाठी आणणार आहोत. त्यामुळे जर अजूनही Purvja's Recipesला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. मटर रोलचा दुसरा लॉटही छान भाजून तयार आहे. ह्यातलंही तेल काढून आपण हे टिश्यू पेपरवर काढून घेऊ. तुम्हाला आणखी वेगळ्या कोणत्या रेसिपी बघण्याची इच्छा असेल तर तेही आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून अगदी सोप्या पद्धतीने त्या कशा बनवायच्या त्याची रेसिपी आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. खरं सांगा, हे मटर रोल्स बघितल्यावर तुमच्याही तोंडाला पाणी सुटलंय की नाही? अहो मग कसली वाट बघताय, तुम्ही हे मटर रोल्स बनवा आणि त्याचा आस्वाद घ्या. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.